जे शिष्टमंडळ गेलं होतं त्यामध्ये दोन मुद्दे होते. एक संच मान्यता चोवीस पंचवीस जनरेट करणं आणि दुसरा जो मुद्दा होता तो चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करणे आणि वाढीव टप्प्याचा आदेश देणे, हे दोन विषय. त्यामध्ये संच मान्यतेचा जो विषय आहे त्यांनी संच मान्यता ज्या आहे त्या शिक्षणाधिकारी लेवलला तपासणीसाठी फॉरवर्ड केलेले आहे मागं चार पाच दिवसापूर्वी, तिकडून अजून आलेले नाही. मग त्यांना आम्ही सांगितलं की आम्हाला टाइम बाउंड द्या, कधी संच मान्यता जनरेट करणार. तर त्यांनी सांगितलं की एन I सीकडनं माहिती घेऊन आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला आम्ही सांगतो की संच मान्यता तुमच्या लेवलला कधी दे मिळणार तुम्हाला. आणि त्यांनी दुसरे असं सांगितलंय की ज्या एओ लॉगिनला तुम्हाला संच मान्यता उपलब्ध होणार होत्या ते डायरेक्ट सहीच्या संच मान्यता डायरेक्ट मुख्याध्यापक लॉगिनला तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला परत एज्युकेशन ऑफिसरकडे जायची आवश्यकता नाही. हा, त्यातला एक मुद्दा म्हणजे क्लिअर झाला थोडासा, की संध्याकाळपर्यंत आम्ही त्यांना टाइम बाउंड मागितलेला आहे की ते आम्हाला तारीख सांगा म्हणत, आज उद्या परवा दोन दिवस चार दिवस, त्याशिवाय आम्ही उठणार नाही. जो तो पुढचा मुद्दा आहे टप्पावाढीचा, त्याबद्दल शिवराम मस्के बोलतो.
हे पहा बांधवांनो, पांजडे साहेबांसोबत बोलत असताना पांजडे साहेबांना बऱ्याच वेळाला असं वाटायला लागलं की उडवा उडवीचे उत्तर देत आहे, परंतु त्या एकाच मुद्द्यावर आम्ही स्टिकअप राहिलेले आहोत आणि ते म्हणजे आज संध्याकाळपर्यंत संच मान्यता कुठल्याही परिस्थितीमध्ये मुख्याध्यापकाच्या लॉगिनला शो झाल्या पाहिजे. जोपर्यंत मुख्याध्यापकाच्या लॉगिनला संच मान्यता दिसत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण इथून उठायचं नाही. कारण त्याला सांगितलं एकशे पंचवीस संच मान्यतेमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, आम्ही त्या एकशे पंचवीस संच मान्यता बाजूला ठेवू. दुसरी गोष्ट आम्ही त्यांना हे सांगितलं, आज ज्या पोझिशनमध्ये जशा संच मान्यता आहे त्रुटीमध्ये असतील त्रुटीमध्ये, फायनल असतील फायनल, त्याच्यात सोल्युशन सांगितलंय. बाबा तुमच्या संच मान्यता जेवढ्या आल्या शंभर पैकी दहा संच मान्यता चुकीच्या आलेल्या आहेत. या दहा संच मान्यता चुकीच्या आल्याच्या नंतर मुख्याध्यापकाला तशा प्रकारची सुविधा द्या की तातडीनं त्याची संच मान्यता चुकीची आली ती परत रिफॉरवर्ड होईल, रिफॉरवर्ड होऊन याच्याकडे परत येईल आणि इथून त्यांना दोन तीन दिवसामध्ये त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम सॉर्ट आउट करायचा आणि संच मान्यता रिजनरेट करायची. ही आपली त्याला आपण सांगितलेलं सोल्युशन. ज्याच्या संच मान्यता बरोबर आहेत त्या देण्यासाठी काय अडचण आहे, आहे की नाही?
तर त्यांनी या संदर्भामध्ये एक गोष्ट बोलता बोलता बोलले, परंतु ठामपणे सांगितलं नाही. एक गोष्ट बोलताना बोललेले आहेत की आम्ही ह्या संच मान्यता आज संध्याकाळपर्यंतच मुख्याध्यापक लॉगिनला देण्यासाठी प्रयत्न करू. ठीक आहे, एवढा एक विषय संध्याकाळपर्यंत निकाली निघाल असं आपण समजूया. निकाली नाही निघाला तरी आपण संच संचालकाला सांगितलं, आता फोनवर बोलणं झालंय माझं संचालकासोबत आहे सगळ्याच्या समोर, यायला सांगितलंय तुम्ही जोपर्यंत इथं येऊन आमचा हा प्रश्न निकाली काढत नाही तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही इथून उठणार उठणार आहात का तुम्ही? कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला उठायचं नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा आपला अनुदान वितरणाच्या आदेशाच्या अंमलबजावणीचं पत्र, दोन ओळीचं पत्र काढायचं. मी तुम्हाला खाली जे सांगितलं की यांना निधीच्या तरतुदीची वेगळी गरज नाही. आज आता पानझडे साहेब बोलत असताना ती गोष्ट बोलले, ठप्पा मारलाय त्या गोष्टीवर, शिक्का मारलाय त्यांनी की ही गोष्ट बरोबर आहे म्हणून, कारण त्यांना माहित आहे एकदा अनुदान वितरणाच्या आदेशाचं पत्र आमच्याकडून रिलीज झालं की यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये अनुदान द्यावंच लागणार आहे. मग त्यांनी त्याच्यामध्ये बोलता बोलता एक खोडा टाकण्याचा, आपल्यावर प्रेशर क्रिएट करण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्याच्यामध्ये यांना निधीची तरतूद न करता यांना या अनुदान वितरणाचे आदेश देत आहोत असं टाकत म्हणे. टाका म्हणलं तुम्हाला जसं टाकायचं, कारण मला खात्रीशीर माहीत आहे काही ना किती तसे प्रयत्न केले तरी तसा शब्द ते टाकू शकत नाहीत, कारण हे शासन निर्णय आपल्याला स्पष्टपणानं सांगतोय. या शासन निर्णयाच्या व्यतिरिक्त एकही शब्द जर त्यांनी टाकला तर अख्खा महाराष्ट्र आपण म्हणजे पेटवून उठवत, कारण या शासन निर्णयाच्या व्यतिरिक्त त्यांना संचालकाला अधिकारच नाही कुठला दुसरा शब्द टाकण्याचा. त्यांना ते आपला शासन निर्णय अंमलबजावणीचा आदेश त्यांना द्यावाच लागेल आणि तो घेतल्याशिवाय आपण उठणार. तुम्ही उठणार आहात का? कितीही वेळ होऊ द्या, एकदम शांतपणाने आपल्याला इथंच बसून राहायचंय. एका एक दीड दोन घंट्यामध्ये आपला विजय आपल्या हातामध्ये आल्याशिवाय राहणार नाही, हे आम्हाला सर्वांच्या खात्रीने सांगतो. त्याच्यामुळं आता सगळेजण शांत बसायचं, ठीक आहे, बसून राहायचंय आणि घोषणा मात्र देत राहा.
ऐका ना दादा, तुम्हाला.